तर मित्रांनो, मी जाते आता शॉपवरती. तर शॉपवर जाता जाता माझ्या बाबाची शेत लागते रस्त्यानी, तर मी शेतामध्ये पण जाणार आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे शेतामधलं पीक कसं आहे, काय आहे, तर तुम्हाला दाखवणार आहे. बघा, या कोंबड्या किती अडला होतात. तर शेतामधलं पीक पीक कसं आहे ते तुम्हाला दाखवते. चला तर मग आता लगेच जाऊया आपण शेतात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी आहे शुभांगी पाटील. तर बघा, मी आलेली आहे शेतामध्ये. तर हे आहे माझ्या बाबाचं शेत. म्हणजे माझ्या बाबाकडे पण शेत नाही आहे, पण त्यांनी पण दुसऱ्याचं शेत केलेलं आहे. दोन एकर म्हणजे लागवण करत असतात दरवर्षी. तर मी आली आहे शेतामध्ये आणि दोन दिवस झाले सारखा सतत पाऊस चालू आहे. आणि तसं पण ना म्हणजे सोयाबीन आहे ना, सोयाबीन तूर पेरलेली आहे. तर सोयाबीन ना शेंगा पण नाही आहेत त्या सोयाबीनला जास्त, आणि तूर तर काहीच आलेली नाही आहे. बघा सगळ्यांनी, सोयाबीनच्या शेंगा अजिबात नाही आणि पावसाच्याने सगळं नुकसानच नुकसान झालेलं आहे. बघा सगळ्यांनी नुकसान कसं झालं आहे. तर हे बघा मित्रांनो, अजिबात या सोयाबीनला शेंगा नाही आहे आणि तूर आहे ना तर अजिबात तूर निघालेलीच नाही आहे. बघू शकता तुम्ही. तर हे सोयाबीन झालेलं आहे. तर यामध्ये या पावसामुळे किती धिंगाणा झाला आहे. तर बघा, इथं ना सगळं पाऊस थांबलेला आहे, साचलेला आहे. तर बघा, हे इथं पाणी साचलेलं आहे सगळं आणि सगळं गवतच गवत झालं, कारण का ना बायाच भेटत नव्हत्या. तर बघा कसं झालं आहे सोयाबीन. आणि यामध्ये ना तूर टाकलेली आहे, पण तूर अजिबातच आलेली नाही आहे. तर ह्या सोयाबीनमध्ये आता सांगा, हे दुसऱ्याचं शेत केलेलं आहे माझ्या बाबांनी. तर आता दोन एकर शेत केलं तर किती मोठे पैसे पण द्यावं लागलेत आणि यामध्ये काही पिकलंच नाही तर त्यांचं कसं द्यायचं. हे दोन एकर शेत आहे आणि बाकीचं दुसऱ्यांचं पण आहे. तर बघू शकता इथंच. तर बाकीच्यांचे चांगले आहे थोडेफार, पण कुठं कुठं तूर निघाली. पण आता सगळं ओल्लं आहे ना, तर मी आतमध्ये जाऊ शकत नाही, जास्त तुम्हाला दाखवू शकत नाही, म्हणून मी इथं जवळच उभी आहे, कारण का सगळं पावसामुळे ओल्लं आहे सगळं. तर बघा किती म्हणजे सोयाबीन अजिबात दिसत नाही आहे. बघा सगळ्यांनी पावसामुळे किती नुकसान झालेलं आहे. आणि जर असाच पाऊस येत राहिला तर तुम्हीच सांगा, तर या सोयाबीनला काय येणार आहे आणि दुसऱ्याचं शेत करून काय कामाची गोष्ट आहे. एवढे मोठे पैसे द्यावं लागते, एवढं मोठं खर्च करावं लागते. तर बघा हाती काहीच मिळत नाही. म्हणजे काय आहे यामध्ये, दुष्काळच दुष्काळ आहे सगळा. बघा सगळ्यांनी. हे बघा, मी झाडं हे केले तर याला एकसुद्धा शेंग नाही आहे. बघा प्रत्येक झाडाला असंच आहे, शेंगाच नाही आहे अजिबात. सांगा तुम्ही, तर हे असं काय करून फायदा आहे का? शेतकऱ्यांचं म्हणजे नुकसानच आहे ना. बरं, आमच्या घरी शेती पण नाही आहे, ते बाबांनी दुसऱ्याचं शेत केलेलं आहे. तर म्हटलं चला, म्हटलं आज म्हटलं शेतात जाऊन बघू. तर बघा मी आहे ना शॉपवरती जात होती, तर मग जाता जाता शेतात पण आली, तर बघितलं तर काहीच नाही आहे. कसं होणार बाबा, काही समजत नाही, शेतकऱ्यांचं काही खरं नाही आहे.
बघा मित्रांनो, तुम्हाला आमच्या शेतातला व्हिडिओ कसा वाटला तर पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि मला सांगा तर शेतकऱ्यांचं कसं होणार, काय होणार, तर व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आणि माझ्या व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पूर्णपणे व्हिडिओ बघा. म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्कीच शेतकऱ्याची काय कथा आहे आणि ती समजणार. तर सगळ्यांनी व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि लाय याला लाईव्हला बोलते, ते सारखं लाईव्हची सवय आहे ना, तर त्याच्यामुळे लाईव्हला बोलत आहे, सॉरी. तर सगळ्यांनी ना व्हिडिओ कसा आला तर कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि शेतामधलं पीक बघा कसं आहे तर ते सांगा सगळ्यांनी. आणि तुमच्याकडे पिकं कसे आहेत ते सांगा, पाणी पाऊस कसा आहे ते सांगा. आणि ज्यांनी म्हणजे मला सबस्क्राईब नसेल केलेलं, जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब. माझे जे व्हिडिओ आहेत ते पूर्णपणे व्हिडिओ बघा सगळ्यांनी पूर्ण. आणि चला तर बाय बाय सगळ्यांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहूजी. हे आहे साईबाबाचं मंदिर. तर साईबाबाच्या मंदिरात आलेली आहे मी आणि इथं येऊन बसली, दर्शन घेतलं थोडा वेळ, शेतामधून आली आणि इथं दर्शन घेतलं साईबाबाच्या मंदिरामध्ये. तर बघा किती छान साईबाबाचं मंदिर आहे. हे आहे साईबाबाचं मंदिर. तर मी येत होती तर मग थोडा वेळ मंदिरात गेली, दर्शन घेतलं. तर बघा किती क्यूट बाळ खेळत होतं तिथं. तर मग तिथला मी थोडासा व्हिडिओ काढला. तर सर्वांनी बघा मंदिर किती छान आहे. हे साईबाबाचं मंदिर आहे तेल्हारामधलं. तर किती छान मंदिर आहे. तर इथं प्रसाद पण असतो दररोज, बुंदीचे लाडूचा प्रसाद असते. तर बघा तुम्ही मंदिर किती छान आहे. बघा किती मस्त मंदिर आहे इथं, मस्त मंदिर आहे एकदम छान. आणि बाहेरचं लोकेशन बघा. आजीबाई, ही माझी गाडी इथं उभी केलेली. आता जाणार आहे माझ्या दुकानात. तर ह्या आजीबाई मला भेटल्या, तर ह्या आजीबाई म्हणतात की मला तिथपर्यंत सोडवते का, म्हणून मग आता या आजीबाईला मी गाडीवर सोडवते तिथपर्यंत, माझ्या दुकानापर्यंत. बघा ह्या आजीबाई मंदिरात दिसल्या मला, तर यांना सोडवते आता. चला तर आता जाते आपल्या शॉपवरती. हे बघा आली मी दुकानासमोर. आमच्या दुकानात आहे कस्टमर, तर बघू शकता तुम्ही कस्टमर आहे दुकानात, तुम्हाला दाखवते. बघा मी आली दुकानात, तर कस्टमर झालं तर ते कपड्यांच्या घड्या करत आहेत. आणि मला मी मंदिरात गेलती ना, तो प्रसाद भेटलेला. हे बघा साईबाबाच्या मंदिरामधला प्रसाद आणला, डब्यामध्ये ठेवला.
मोतीचूरचे लाडू
मोतीचूरचे लाडू आहे.
दर गुरुवारी असते, सकाळी आणि संध्याकाळी.
दर गुरुवारी नाही, रोजच असते प्रसाद. आज काय गुरुवार आहे का?
मग काय?
<laughs> मी विसरली गुरुवार आहे म्हणून. पण दररोज असते तिथं प्रसाद, सकाळ संध्याकाळ दररोज प्रसाद असते.
हम्म. रोज रोज नसते, फक्त गुरुवारीच असते.
नाही, आमची दीदी सांगत होती रोज असते म्हणून, पण नाही, मला आज प्रसाद भेटला.
रोज नसते.
पण म्हणजे मी जाता जाता माझी इच्छा होती की मंदिरात जाऊन दर्शन करू, तर दर्शन केलं आणि दुकानात आली. तर पूर्ण व्हिडिओ बघा सगळ्यांनी आणि पूर्ण व्हिडिओ बघून मला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका.
एकदा Shivansh collection, bus stand road, Shivaji शाळेसमोर एकदा अवश्य भेट द्या.
हां, आमच्या शिवांश कलेक्शनला नक्की अवश्य एकदा भेट द्या आणि भेट देऊन तुम्हाला जर आवडल्यास तर आमच्या दुकानामध्ये तुम्ही खरेदी करा.
नक्की. आवडल्यास खरेदी करा.
तर चला मित्रांनो, या प्रसाद खायला.
तर या प्रसाद खायले.
हे बघा तुमची दाजी कशी प्रसाद खाते बघा. जेवण केलं का प्रसादच खाऊ राहिले? हे बघा प्रसाद खात आहे. तर मुलांना ठेवजा थोडासा प्रसाद. आणि चला मित्रांनो, चला तर बाय सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. चला तर बाय. श्री स्वामी समर्थ आणि जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय लहूजी.
जय बजरंग.